नमस्कार, मी विदुला आणि तुम्ही पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राची माहिती मालिका. आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे स्टेज 4 कॅन्सर. कधी कधी रुग्णाच्या उपचारांपेक्षा त्याचं मन सावरायचं मोठं काम असतं आणि त्यासाठी माहिती असणं ही खरी ताकद असते. कर्करोगाची चौथी अवस्था म्हणजे स्टेज 4 रुग्ण आणि त्याच्या कुटुंबासाठी अत्यंत कठीण टप्पा असतो. या अवस्थेला वैद्यकीय भाषेत मेटास्टेटिक कॅन्सर म्हणतात, कारण यामध्ये कर्करोग फक्त मूळ ठिकाणी न राहता शरीराच्या इतर भागांमध्ये पसरलेला असतो. म्हणजेच जर एखाद्याला स्तनाचा कॅन्सर असेल आणि तो यकृत, फुफ्फुस, मेंदू किंवा हाडांमध्ये पोहोचलेला असेल तर तो स्टेज 4 मानला जातो. या अवस्थेत कर्करोग झपाट्याने वाढतो, पेशींची वाढ अनियंत्रित असते आणि त्यामुळे शरीरावर त्याचा परिणाम अधिक तीव्रपणे जाणवतो. सुरुवातीला साध्या वाटणाऱ्या लक्षणांकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. सततचा थकवा, झपाट्याने कमी होणारं वजन, हाडांमध्ये किंवा छातीत तीव्र वेदना, अशक्तपणा, श्वास घेण्यास अडचण, पचनाच्या समस्या ही सगळी लक्षणं शरीर आपल्याला सतत संकेत म्हणून देत असतं. पण ही अवस्था पोहोचते तेव्हा केवळ शरीरच नाही तर मनही थकलेलं असतं. स्टेज 4 कॅन्सर बरा होतो का असा प्रश्न सगळ्यांना पडतो. उत्तर सोपं नाही, पण स्पष्ट आहे की ही अवस्था पूर्णपणे बरी होण्याची शक्यता कमी असते. पण याचा अर्थ असा नाही की काहीच करता येत नाही. पण वैद्यकीय दृष्ट्या या टप्प्यावर दिले जाणारे उपचार हे मुख्यतः लक्षणांवर नियंत्रण ठेवणारे असतात. म्हणजेच रुग्णाला आराम देणं, वेदना कमी करणारे आणि त्याचं उर्वरित आयुष्य शक्य तितकं सन्मानाने जगता येईल असं करणारे. उपचारांमध्ये केमोथेरपी, रेडिएशन थेरपी, इम्युनोथेरपी सारखे उपचार वापरले जातात. काही वेळा ट्यूमर मोठ्या वेदना देत असेल तर ऑपरेशन देखील केलं जातं. पण या सर्व उपचारांचा उद्देश रुग्णांचं जीवन थोडं अधिक आरामदायी करणं असतं. यामध्ये पॅलिएटिव्ह केअर महत्त्वाची भूमिका बजावतो. यामध्ये रुग्णाला शारीरिक, मानसिक आणि भावनिक आधार दिला जातो. म्हणजे औषध, समुपदेशन, वेदनांवर नियंत्रण आणि एकूणच जीवनशैली सुलभ करणं. 4 स्टेज कॅन्सर म्हणजे शेवटचं वाक्य नाही तर शेवटची लढाई असते, जी प्रेम, सहाय्य आणि योग्य उपचारांमुळे जिंकता येऊ शकते. अनेक रुग्ण रोज उपचार घेऊन 3 किंवा 5 यापेक्षा अधिक वर्ष जगतात. त्यासाठी गरज आहे ती डॉक्टरांवर विश्वास ठेवण्याची, वेळेवर निर्णय घेण्याची आणि सर्वात महत्त्वाचं रुग्णाला एकटं न ठेवण्याची. आपण कितीही आधुनिक झालो तरी आजही अनेक घरांमध्ये ही माहिती पोहोचवलेली नसते. स्टेज 4 कॅन्सरमध्ये रुग्णांच्या शरीरासोबतच त्याचं मनही थकलेलं असतं. त्यामुळे मानसिक आधार हे उपचाराचं तितकंच महत्त्वाचं अंग आहे.
काही रुग्ण नैराश्यग्रस्त होतात, तर काहींना आयुष्याविषयीचा दृष्टिकोनच बदलतो. अशा वेळी कुटुंबियांनी शांतपणे त्यांचं ऐकणं, सकारात्मक संवाद साधणं आणि शक्य असल्यास समुपदेशकांची काही मदत घेणं गरजेचं असतं. कारण कधी कधी एखादा हसरा दिवस देखील औषधांइतकाच उपयोगी ठरतो. स्टेज 4मध्ये बऱ्याचदा ॲडव्हान्स केअर प्लॅनिंग म्हणजेच भविष्याची वैद्यकीय योजना आखणं उपयुक्त ठरतं. यात रुग्णांच्या इच्छेनुसार शेवटच्या काळात कोणते उपचार द्यावेत, ICU किंवा व्हेंटिलेटर वापरायचं की नाही यावर अधिक निर्णय घेता येतो. यामुळे अनावश्यक वैद्यकीय त्रास टाळता येतो आणि रुग्णाला सन्मानाने आणि शांततेने शेवटचा काळ जगता येतो. भारतात ही संकल्पना नवीन असली तरी हळूहळू ती स्वीकारली जात आहे. म्हणूनच आमचं हे अभियान आहे, कॅन्सरविषयी योग्य माहिती योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पोहोचवणं. कारण माहिती म्हणजे ताकद आणि ही ताकद जर आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्याला काही महिने, काही वर्ष वाढवून देऊ शकत असेल तर ती माहिती शेवटपर्यंत पोहोचवणं आमचं कर्तव्य आहे. जर कधी ही अवस्था तुमच्या प्रिय व्यक्तीपुढे आली तर घाबरू नका, तिला समजून घ्या, तिच्या सोबत राहा आणि वैद्यकीय निर्णय प्रेमाने घ्या. आपण पुन्हा भेटूच एका नवीन माहितीपूर्ण भागात. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.